Good morning. इथे मी पूजा करायला घेतलेली आहे आणि अम, बस महेश ऑफिसला गेलेला आहे, त्याचा टिफिन दिला. अम, किट्टू खेळते, मी तोपर्यंत म्हटलं अम, पूजा करून घ्यावी. अम, आणि अ, पूजा झाल्यानंतर अम, बाकीचे लंच बनवून घेतलेला आहे. अ, मावशी आल्या, मावशीसाठी आणि माझ्यासाठी मी चहा करून घेतलेला. अ, आई चहा घेत नाही, मग मग भांडे केले. भांडे झाल्यानंतर अम, आज काहीतरी नवीन काम घ्यायचं आहे म्हणून मग आज हाती मी अम, गोधडी शिवायला घेतली. तुम्हाला माहितीच आहे, आई आली आहे तर काही ना काही नवीन तर झालंच पाहिजे. सो गोधडी शिवायला घेतलेली आहे. तुमच्याकडे गोधडीला काय म्हणतात? वाकळ, कोणी वाकळ म्हणतं, हम्म, पण आम्ही गोधडीच बोलतो. आणि ही प पर्टिक्युलर गोधडी मी पांघरायला शिवते आहे, कारण की माझ्याकडे अथरायच्या गोधड्या भरपूर आहेत. हे प्युअर कॉटन साड्यामध्ये साड्यांच्या अं, दुहेरी करून जे जसं शिवतं तसं ग- करते. आणि गाईज, कसं वाटतंय तुम्हाला माझे डेली ब्लॉग? काय चुका करते मी हेही मला कमेंट करून सांगा. तुमच्या काल माझ्या कालच्या डेली ब्लॉगला तुमच्या खूप कमी व्ह्यूज आले आणि no like, so please do like and share and subscribe to my channel. So मला थोडंसं मोटिवेशन भेटेल की डेली ब्लॉगिंगसाठी. आणि मी काय चुका करते हेही मला कमेंट करून सांगा. ओके. आणि तुम्हाला माझ्याबद्दल काय जाणून घ्यायचं आहे हे पण मला जर कळलं तर मला ब- छान वाटेल. अं, आणि बस आज अम, नंतर चहा बनवला इव्हिनिंगचा, तेही मी शूट करायचं विसरले, सॉरी. आणि डिनरमध्ये आईने आज धपाटे केले होते. धपाट्यामध्ये अ, आणि धपाटे आणि मी पीनट कोकोनट चटणी केली होती. आणि हां, इथे मी एक व्हिडिओ शूट केला होता माझा सेल्फ इंट्रोडक्शनचा, ते मी व्हॉइस ओव्हरच करून टाकते आहे. सो मी स्वाती अ, स्वाती, मी वर्किंग प्रोफेशनल आहे, पण ह्या वीकमध्ये मी घरी असल्यामुळं आणि माझं खूप दिवसापासून डेली ब्लॉगिंग शूट करून अपलोड करायचा प्लॅन होता. सो बट सम how ते काही जमत नव्हतं. सो फायनली मी हा डिसाईड केलेला आहे आणि वेडी डेली ब्लॉग व्हिडिओ शूट करते आहे. सो मी कोण? सो मी स्वाती, अं, हैदराबादला असते. मी आहे महाराष्ट्रीयन. अं, मी एक फूड सेफ्टी प्रोफेशनल आहे, फूड सेफ्टी ऑडिटर म्हणू शकता एका प्रायव्हेट कंपनीमध्ये. माझं काम फूड फूड इन्स्पेक्शन आणि त्याचं आहे. माझ्या जॉबबद्दल जास्त काही नाही, बट माझ्याबद्दल पर्सनली सांगायचं झालं तर मी आणि माझा हजबंड इथे आम्ही जॉब करतो आणि आमच्यासोबत म्हणजे माझे इनलॉजही असतात माझ्या मुलीला बघण्यासाठी. सो मला अडीच वर्षाची मुलगी आहे आणि that's it. मी हैदराबादमध्ये अत्तापूर या एरियामध्ये राहते, जर तुम्हाला माहिती असेल तर. आणि वर्किंग आहे. सो का डे डेली ब्लॉगिंग का करते या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मला सेल्फ एक्सप्रेशन आणि बोलायला खूप आवडतं आणि मी हा प्लॅटफॉर्म चूज केला आहे to express and to connect with the more peoples and to increase my network. That's it. Okay, please do like and share and subscribe to my channel. Bye.